हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. बरं, आज मी तुमच्याशी काही गोष्टी शेअर करणार आहे, काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, काही गोष्टी मी अनुभवलेल्या तुम्हालाही उपयोगी पडतील याची मला नक्कीच खात्री आहे आणि काही मनातल्या गोष्टी ज्या की मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात. मला हे जमणार नाही किंवा मी हे करू शकणार नाही अशी वाक्य तुम्ही कितीदा बोललात? आता मला विचार करून तुम्ही स्वतःच्याच मनाला सांगा, विचारा की जितके वर्ष तुम्ही जगलात त्यातले किती वर्ष तुम्ही स्वतःच्या आनंदासाठी जगलात. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला आवडते म्हणून तुम्ही केले. प्रत्येक वेळी आपलं असं असतं की घरातल्यांना, आईला हे आवडतं, पप्पांना हे आवडतं, भावाला हे आवडतं, बहिणीला हे आवडतं, मुलांना हे आवडतं, नवऱ्याला हे आवडतं. या सगळ्या वाक्यामध्ये, या सगळ्या गोष्टीमध्येच आपला जन्म जो निघून जातो. पण स्वतःला काय आवडते ही गोष्ट तुम्ही कधी केले का विचारू बघा, आणि केली नसेल तर निदान आता तरी स्टार्ट करा. फॅमिलीची काळजी तरी घ्यायचीच आहे, पण आपली काळजी कोण घेतंय हे माहीत आहे का आपल्याला? चांगला नवरा भेटला असेल तर उत्तमच आहे, कारण तो काळजी घेतोच. मुलं एका ठराविक एजपर्यंत काळजी घेतच, त्यांची लग्न झाली की त्यांच्याही प्रायोरिटीज चेंज होतात. सासू सासरे आई वडिलांसारखे मिळाले तर मग भाग्यच आहे, आणि आई वडील शेवटपर्यंत साथ देणारे असतील तर तेही. कारण आता सध्या असं असतं की लग्न झाल्यानंतर ते तुझं घर आहे आणि माहेरी गेल्यानंतर हे तुझं घर नाही. तर थोडंसं का होईना भरपूर समाज पुढारलेला आहे, भरपूर आपण पुढे गेलेलो आहोत, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी अजूनही असतातच. तर ह्या सगळ्यामध्ये स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. आपली स्वप्न आपण जी पाहिलेली, जी कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना किंवा लग्नानंतर काही स्वप्न प्रत्येकाची वेगवेगळी असू शकतात. काहींना असं वाटतं की मी फॅशन डिझायनर व्हावं, काहींना वाटतं की मी छान एका कॉर्पोरेट कंपनीमध्ये जॉबला असावं, काहींना वाटतं टीचर व्हावं, काहींना वाटतं इंजिनियर व्हावं. मग ती सगळी स्वप्न पूर्ण झाली का? काही ना काहीतरी अडचणी येतात आणि आपण सांगू शकत नाही. दुसरे काय म्हणतात, हां ते बघ कुठल्या परिस्थितीमध्ये शिकलेलं आहे, तुला काय सांगायला जाते. आपण एखाद्याला म्हटलं की मला हे करायचं होतं आणि हे नाही जमलं परिस्थितीमुळे, मग ते लगेच हे बघ ते बघ. तर तसं नसतं, प्रत्येकाची परिस्थिती ही वेगवेगळी असते आणि येणारे सर्कमस्टन्सेस वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे काही डिसिजन घ्यावे लागतात. पण तेव्हा ते झालं नाही म्हणून त्रास करून घेण्यापेक्षा कुठून ना कुठून तरी स्टार्ट होऊ शकते एखादी गोष्ट, आपल्या करिअरची असू दे किंवा आपल्या आयुष्यातली असू देत. एखादी गोष्ट म्हणजे आपण जो विचार केलेला असतो आपल्या आयुष्याबद्दल आणि ती गोष्ट नाहीच झाली म्हणजे तिथेच आयुष्य संपलं असं नाही. आपण खूप सारे कोट्स वाचतो ज्याच्यामध्ये होतं की पुस्तकाचं एक पान खराब निघालं म्हणून पूर्ण पुस्तकच खराब होत नाही, असं तसं. पण त्यातून काय घ्यायचं नेमकं, की जेव्हा आयुष्यात एखादी गोष्ट वाईट घडते तर ती का झाली आणि ती तशीच का घडली, ती माझ्यासोबतच का घडली, मी एवढं चांगलं बघतोय तर माझ्यासोबतच असं का घडतं, वाईट का लोकांसोबत घडत नाही, तर तो प्रश्नच मुळी येत नाही. ते घडलंय ना तर ते तिथंच ठेवा, तिथंच सोडून द्या. जेवढं तुम्हाला तुमच्या कंट्रोलमध्ये होतं तेवढ्या गोष्टी तुम्ही केल्याच असाल, म्हणजे कंट्रोलमध्ये नाही ते सोडून द्या. आपोआप त्या गोष्टी जेवढ्या तुम्ही इग्नोर कराल त्या संपत जातात.
आणि जेवढं तुम्ही आठवण करून घेताल तेवढं त्या तुम्हाला त्रासदायक ठरतात. त्यामुळे ते तिथे सोडून दुसरी सुरुवात काय करता येईल. कधी कधी आपल्याला वाटतं की मला हे करिअर चांगलं माझ्यासाठी होतं, मी दुसरं काहीच करू शकणार नाही, मला काहीच जमणार नाही. नाही, असं नसतंच. कधी कधी तुमच्यात ना असे काहीतरी सुप्त गुण असतात जे तुम्ही नाही ओळखू शकत, पण एखादा दुसरा ओळखू शकतो. टीचर्स जसे क्लासेसमध्ये मुलांचं बघतात की ह्या मुलाला चित्रकला चांगली जमते, त्या मुलाला गायन चांगलं जमतं, त्यांना कथाकथन चांगलं जमतं, आणि त्या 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 फील्डमध्ये त्या त्या मुलांना पाठवतात आणि मुलं ती बक्षिसं घेऊन येतात. तसंच तुम्हाला कोण ना कोणतरी सांगणार, अगं तुझा ड्रेसिंग सेन्स चांगला आहे बघ, तू यामध्ये करिअर केलं पाहिजे, अगं तू मेहंदी चांगली काढतेस बघ, अगं तू रांगोळी चांगली काढतेस बघ. कधी कधी आपल्याला नॉर्मल वाटणाऱ्या गोष्टी म्हणजे आपल्या बाबतीतल्या दुसऱ्यासाठी एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात. कधी कधी आपण म्हणतो ना की यांचं आयुष्य किती छान आहे, किती छान आहे, किती चांगला नवरा आहे. आणि मेन पहिली गोष्ट की सोशल मीडियावरती जे पोस्ट होतं ते सगळंच खरं असतं असं नाही. आपल्याला काय वाटतं की हे आपल्याला जमत नाही, ही व्लॉगिंग करते, ती तिचं लाईफस्टाईल दाखवते, ती फोटोज छान टाकते, ती मॉडेलिंग करते, पण तसं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जे समोर दिसतं तेच खूप भारी आहे, तेच खूप चांगलं आहे, त्यांचंच चांगलं होतंय आणि मला हे जमतच नाही. नाही, तिला ते चांगलं जमतंय म्हणून ती ते करते. तुम्हाला ते चांगलं जमायलाच हवं अशातला भाग नाही. तुम्हाला कदाचित दुसरी गोष्ट चांगली जमत असेल, त्यामध्ये तुम्ही ट्राय केलं पाहिजे. मला कधी कधी अशा कमेंट येतात की ज्याच्यामध्ये असतं, ताई मलाही चॅनल सुरू करायचं आहे पण समजत नाही काय करू. जर तुम्ही समोरच्याला बघून ते सुरू करत असाल आणि तुम्हाला ते जमतच नसेल तर मग त्यात कुणीच काही करू शकणार नाही. कदाचित तुम्ही दुसऱ्या फील्डमध्ये चांगले असू शकाल, ते तुम्ही स्वतः ओळखलं पाहिजे. मलाही नेहमी असं वाटायचं की मी सोशल मीडियासाठी बनलेली नाहीच आहे, कारण तेवढी नव्हतेच, मी ॲक्टिव्हच नव्हते जास्त. जेव्हा मी सुरुवात केली तेव्हापासून कळू लागलं सोशल मीडिया, इंटरेस्टेड गेला आणि करत राहिले. पण मला असं हे नव्हतं की हे सोशल मीडियाचं मला जमणारच नाही किंवा मला जमेल की नाही, हा प्रश्नच मुळी नव्हता मनामध्ये. हळूहळू गोष्टी कळत गेल्या, करत गेले मी. तसंच एखादी गोष्ट तुम्हाला वाटत असेल की खूप कंटाळवाणी आहे किंवा हे आपल्या हातून होणार नाही, पण जसं तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत जाल चांगल्या गोष्टी घडत जातात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्ही एखादं करिअर निवडला आणि ते फसलं तर ते काहीच दुसरं जमत नाही आपल्याला असं नसतं. काही ना काहीतरी चांगलं हे होणार असतं आयुष्यामध्ये. जिथे एखादा दरवाजा स्टॉप होतो तिथे दुसरा दरवाजा हमखास उघडला जातो. फक्त आपल्याला बघायची गरज आहे आणि त्या गोष्टी चांगल्या घडतातच. अजून एक असं होतं की चार लोक काय म्हणतील, ती चार लोक जगाच्या कोपऱ्यात कुठेही ती कुठेच मिळणार नाहीत. तुम्ही आयुष्यात काहीही करा, तुम्हाला ती चार लोक बोलणारच आहेत. बोलणाऱ्याने काय होणार आहे? तुमच्या अंगाला हुकं पडणार आहेत का? किंवा तुम्हाला कुठला मेंटली त्रास होणार आहे का? तुम्ही जर करून घेतलं तर हमखास तो होणार. आता माझ्या बाबतीत तसं घडलं, चार लोक बोलतायत, चार लोक बोलतायत आणि ती फॅमिलीतली ते होतीच, अशीच आजूबाजूची लोकं असतात ती बोलतात, म्हणून तो मी कितपत त्रास करून घ्यायचा. एखाद्या वेळी असं झालं की अरे यार आपण का त्रास करून घेतोय, आपण त्या कंट्रोलमध्ये आहेत गोष्टी तर तेवढ्या मी केल्यात, कंट्रोलमध्ये नाहीच गोष्टी तर ते सोडून दिल्यात. कदाचित समोरच्या व्यक्तीला त्याच्या वागण्यातली चूक कळेल, नंतर तो स्टॉप होईल आणि त्या व्यक्तीचा किंवा त्या गोष्टींचा परिणाम आपल्यावरती किती करून घ्यायचा आपल्या हातात आहे. जर दुसऱ्याच्या वागण्याने तुम्हाला त्रास होत असेल तर तुमच्यासारखा मूर्ख कोणी नाही, हे कालांतराने मला समजलं. आणि कुठेतरी जगाच्या कोपऱ्यावरती आपलं एखादं फ्रस्ट्रेशन माणूस काढतोय, तुम्हाला बोलतोय, म्हणजे तुमच्या कामाशी काहीच घेणं देणं नसतं, पण त्यांच्या आयुष्यात काहीतरी फ्रस्ट्रेशन सुरू आहे, त्यांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडत नाही आहे, म्हणून तो राग तुमच्या कामातून, म्हणजे तुम्हाला ते ओळखतही नसतील, तुमची ॲम्बिशन्स काय आहे, तुम्ही काय तुमच्या लाईफमधून स्ट्रगल केलाय किंवा तुम्हाला अजून काय चांगलं तुमच्या आयुष्यात घडवायचं आहे हे त्यांना काही घेणं देणं नसतं. तुम्ही कुठलं करिअर निवडताय, तुम्हाला अजून काय पुढे करायचं, जगासाठी काय करायचं, लोकांसाठी, ह्याच्याशी काय घेणं देणं नसतं. फक्त आपले फ्रस्ट्रेशन काही लोकं काढतात. मग तुम्ही एखादं करिअर निवडलात, मग एखादी बाई म्हणेल की काय ही शिवण क्लासला जाते, मग घरातलं कोण बघणार, मग मुलांचं कोण बघणार, मग सासू सासऱ्यांच्या जेवणाचं कसं होणार. तुम्ही जेवढं सांभाळून जाल तेवढ्या त्याचा तिलाच काही पडलेलं नसतं, तिला फक्त बाकीचे प्रॉब्लेम्स असतात की हे कसं करणार ती, ते कसं करणार ती. म्हणजे तुम्ही काहीतरी करू पाहताय ह्याची तिला जलसी असते की ही काहीतरी करायला जाते, म्हणून ती मग सासूला काहीतरी सांगेल, मग कोणाला काहीतरी सांगेल, हां इकडं जाते मग हे कसं होणार, मग तुम्ही कसं करणार, ह्या त्या गोष्टी मुलांचं आता तुम्हीच बघणार का, ह्या वयात पण तुम्हीच करायचं का, ह्या अशा गोष्टी असतात. त्यामुळे अशा लोकांचं कधीच नाही ऐकायचं. दुसरी गोष्ट अशी होते की करिअर जेव्हा आपण निवडतो तेव्हा तुम्हाला तोललं जातं की हिचं घराकडे लक्ष नाही आहे, ही बाहेर फिरायलाच जाते, हिचं मुलाकडे लक्ष नाही आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने पार पडताय, पण असे बोलणारे पण लोक असतात. मग त्या गोष्टी किती मनावरती घ्यायच्या. तुम्ही तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड किंवा तुम्ही तुमची फॅमिली चांगली बांधून ठेवली ना तर अशा लोकांच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. त्यामुळे कोणतेही डिसिजन घेताना तुमच्या आयुष्यामधले, तुमच्या फॅमिलीमधले चार लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. आपल्या डिसिजनने आपली फॅमिली चांगली राहत असेल, आपली फॅमिली आनंदी राहत असेल, आपण आनंदी राहत असो, तर चार लोकांचा कधीच विचार करायचा नाही. कधी विचार करायचा जेव्हा तुम्ही इलिगल करत असाल, तुमच्या वागण्याने एखाद्याला त्रास होत असेल किंवा तुमच्या गोष्टी समाज विघातक असतील तर नक्कीच तुम्ही विचार करा. जमत नाहीये तर मी दुसऱ्याला कशाला काय करायला देऊ, ही जाऊच कशी शकते पुढे, ही घर सांभाळून हे कसं करू शकते, ही आपल्या फॅमिलीसोबत वॅकेशनला कशी जाऊ शकते, ही इतका मोठ्या प्लॅटफॉर्मवरती कसं काय सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज करू शकते, किंवा ही कसं सांगू शकते की हे असं करा तसं करा. स्वतःला काही जमत नसलेले लोक दुसऱ्यांनाही असे ज्ञान देतात. त्यामुळे तुम्ही तुमचं करिअर बघताना निवडताना चार लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे चांगलं जमतं त्या गोष्टींमध्ये तुम्हाला अजून छान कसं करता येईल हा विचार नक्की करा. आपल्या आयुष्यात ना खूप साऱ्या अशा वाईट गोष्टी घडून जातात. भूतकाळात वाईट गोष्टी घडलेल्या असतात, भविष्य काळामध्ये आपल्याला माहीत नसतं. आणि कधी कधी आपण काय करतो, ते एक ओझं घेतो की हे असं माझ्या हातून घडलं, नकळत घडलं किंवा माझ्या हातून एखाद्याचं मन दुखावलं गेलं, तर त्या गोष्टींचा विचार करत बसण्यात काहीच अर्थ नाही. आता मी हे सांगू शकते कारण काही गोष्टींचं ग्रजेस मी सुद्धा धरून ठेवले होते की ह्यांनी मला असंच बोललेलं आहे, ह्या लोकांनी मला असाच त्रास दिला, त्यानंतर हा त्रास मी मनातून काढू शकत नाही आहे, हे लोक असे समजून घेत आहेत. मी काही दिवस म्हणजे स्वतःच स्वतःचा विचार करत बसून की काय हे आणि मी कुठल्या गोष्टीमध्ये जास्त हे होते, त्यामुळे माझं व्लॉग्सकडे म्हणजे कामाकडे तर दुर्लक्ष होतच होतं. आणि मी जेव्हा स्वतः जास्त विचार केला की भविष्यकाळावरती काय घडणार आहे ते आपल्याला काहीच माहीत नाही, आजचे जे ॲक्शन्स आहेत ते भविष्यकाळामध्ये रिफ्लेक्ट होणार आणि जे भूतकाळात घडलेलं त्याच्यावरती आपला कंट्रोल नाहीच आहे, ते बदलूच नाही शकत आहे. मग त्याचा विचार करून वायफळ आपण ऊर्जा का घालवावी आणि ज्या गोष्टींनी आपली प्रगती होणार आहे, ज्या गोष्टींनी आपल्याला छान वाटणार आहे, आपल्या फॅमिलीला छान, अशा गोष्टीवरती आपण का कॉन्सन्ट्रेट करू नये. त्यामुळे बऱ्यापैकी गोष्टी let go करायला शिकले. तेव्हा काय होतं माहिती आहे, तुम्ही अजून नवीन नवीन संधी तुमच्याकडे येत जातात. मी ह्या गोष्टी जेव्हा वाचत गेले की जेव्हा काहीतरी गोष्टी आपण मनात धरून ठेवतो एखाद्याच्या विषयी आणि कंटिन्युअसली त्याच बाबतीत विचार करतो, तर नवीन संधी तुमच्याकडे येतच नाहीत. आणि जेव्हा आपण रिलीज करतो की मी ह्या सगळ्या गोष्टी सोडून देते, तेव्हा इतक्या छान संधी तुमच्याकडे येतात. म्हणजे कुणीतरी तुमच्याबद्दल वाईट चिंतत असेल, कोणीतरी आता आपल्याकडे खूप जास्त असं एखाद्याचं चांगलं होत असेल तर ते काहीतरी प्रकार करणं, जादू बिदू असं ना, जादू टोना, भूत करणी बिरणी हे असलं काही नसतं. लोकांची एक निगेटिव्ह एनर्जी तुमच्याकडे लागत असते. म्हणजे तुम्ही चांगलं काहीतरी करत असाल ना तर काहीतरी बोलणार, म्हणजे त्यांच्या मनातही नसेल पण कदाचित त्यांच्या आयुष्यात ती गोष्ट नसेल म्हणून ते तुमच्याकडे निगेटिव्ह ती एनर्जी सोडतात. पण ती एनर्जी तुमच्याकडे कधी लागते, जेव्हा तुमचा ऑरा किंवा तुमची एनर्जी लो असेल तरच. तुमची एनर्जी तुम्ही चांगली ठेवलात, ती एनर्जी कशी चांगली ठेवायची, सोबतीची जी लोकं असतात ती नेहमी सकारात्मक असली पाहिजेत. तुम्ही जे व्हिडिओज बघता, तुम्ही जी टीव्हीवरती मालिका बघता, तुम्ही ज्या ज्या गोष्टी बघता त्या गोष्टीचा अप्रत्यक्षरित्या परिणाम तुमच्या शरीरावरती, तुमच्या मनावरती येत असतो. तुमच्या वाईब्स ह्या तशा होत असतात. त्याच्यामुळे जे तुम्ही बघताय ते तुमच्या फायद्याचंच असलं पाहिजेत आणि तुमचं आयुष्य चांगलं बनवणारच असलं पाहिजे. अशा जेव्हा गोष्टी तुम्ही बघता तेव्हा तुमचा ऑरासुद्धा खूप स्ट्रॉंग राहतो आणि कोणत्याही निगेटिव्ह एनर्जीचा परिणाम तुमच्यावरती होत नाही. मला अगोदर खूप आधी असं व्हायचं की जास्त लोकांमध्ये जाऊन आलं किंवा चांगले ड्रेस घातले, साडी घातली की म्हणजे ते फोटो टाकले सोशल मीडियावरती किंवा हे झालं तर अचानक डोकं दुखायला लागणं, त्रास होणं हे व्हायचं. त्याच्यानंतर मी जेव्हा आत्ता सध्या मला असे त्रास काहीच होत नाही, कारण मी त्या गोष्टी शिकले. मला असं वाटतं की जेव्हा आपण आयुष्यात काहीतरी करायला जातो तेव्हा प्रत्येक गोष्टीला आपल्याला वाटतं की ह्याची नजर लागेल, त्याची नजर लागेल, ह्या गोष्टी होतील, त्या गोष्टी होतील आणि हे असं पोस्ट केलं की असा परिणाम, सगळं आपल्या डोक्यात इथे आहे. आपण जेव्हा इथून चांगला विचार करतो तेव्हा तुमच्यासोबत चांगलंच घडतं. मी नेहमीच हे सांगते, तुम्ही चांगला विचार करा, तुमच्यासोबत चांगलंच घडणार. बाकी कोण काय तुमच्यासोबत वाईट करतं, काय करते, ह्या गोष्टींनी काही परिणाम होत नाही, कधीच होत नाही. कोणी वाईट करते म्हणून तुमचं वाईट कधीच होणार नाही. तुमची कर्मच आहे, तुम्ही जे तुमच्या आयुष्यात केलं असेल चांगलं वाईट तर त्याचेच परिणाम पुढे दिसून येणार. मी भरपूर देवापाशी म्हणजे परमेश्वराची काय म्हणता त्याला खूप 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 आभारी आहे की त्याने आयुष्यात इतकं दिलंय आणि ते खूप भारी वाटते. आणि मी नेहमी त्या गोष्टींच्या बाबतीत कृतज्ञता जी आहे ती व्यक्त करत राहते की thank you so much की मला हे माझ्या आयुष्यात मिळाले. तुम्ही जर अगोदरचं माझं आयुष्य बघाल, जे मी स्वतः चूज केलेलं होतं, स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत खूप चेंजेस घडवत आले खूप, कारण मला आवडतात चेंजेस करायला आणि स्वतःमध्ये सुद्धा आणि सभोवती सुद्धा. माझ्यासोबतची जी माणसं आहेत, जी माणसं जोडली तर त्यांच्यासोबत सुद्धा चांगल्याच गोष्टी व्हाव्या त्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील असते. पण ह्या सगळ्यामध्ये माझ्या आयुष्यात कधी वाईट झालंय का किंवा एखादी गोष्ट खूप लागून राहिली का माझ्या मनाला, तर दोन गोष्टी लागून राहिलेल्या आहेत माझ्या मनाला, त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जसं मी स्टार्टिंगपासून व्हिडिओपर्यंत आत्तापर्यंत तुम्हाला काही गोष्टी मी सांगितल्या, त्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. आणि नेहमीच मला इतकं भारी वाटतं तुमच्याशी अशा गोष्टी शेअर केल्यानंतर की एक म्हणतात ना रिलीज होतात काही गोष्टी मनातून, म्हणजे जे दाबून ठेवलेलं असेल की ह्या मला कोणाशी तरी शेअर करायचं. आणि जेव्हा तुमचेही मला विचार ऐकू येतील, जेव्हा कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही ते विचार द्याल की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही करिअर चूज केलंय ते चांगलं आहे की नाही, तुम्हाला काही लोकांच्या बोलण्याचा त्रास होतोय का, घरातल्या काही गोष्टींचा त्रास होतोय का, किंवा तुम्ही तुमच्या करिअरमध्ये काहीतरी घडवत असाल आणि तुम्हाला कोणीतरी असे टोमणे देतंय, तर त्या बाबतीत तुमची मतं काय आहेत ते तुम्ही ह्या कमेंट सेक्शनमध्ये रिलीज करू शकता. कारण तुम्हाला एक सांगू, मनामध्ये जर गोष्टी तुम्ही धरून ठेवल्या तर तुम्हाला अजून त्रासदायक ठरणार. एकतर पेपरवरती लिहून तो पेपर फाडून टाका, जाळून टाका, नाहीतर माझ्या कमेंट सेक्शनमध्ये इथे तुम्ही तुमचे जे विचार आहेत ते तुम्ही सगळे इमेट्स करू शकता, तुम्ही लिहू शकता. आता दोन गोष्टी मी जो दिवस आहे तुम्ही गेली 6 वर्ष कधीच विसरू शकत नाही, कारण 6 वर्षापूर्वी मला छान असा गोंडस दुसरा माझा मुलगा जन्माला आला होता आणि त्याचं नाव मी ठेवणार ते अनुराग, आणि मी आता त्या नावानेच बोलेन, अनुरागच म्हणेन. आणि त्या दिवशी दुसरा मुलगा जेव्हा जन्माला आला ना, म्हणजे मला अपेक्षा होती की मला मुलगी होईल, आणि पण मुलगा जन्माला आला आणि काही प्रॉब्लेम्स झाल्यामुळे तो जास्त रडलाच नाही. मग त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मी गावी होते, कोल्हापूरच्या एका हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलं. आणि आमचा जो आहे तो इन्शुरन्स असल्यामुळे डॉक्टर आम्हाला काही क्लिअर सांगत नव्हते तिथे. पण 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, तशी माझ्या मनाची घालमेल अशी व्हायला लागली ना, त्रास व्हायला लागला खूप. आणि कधी माझं बाळ माझ्याजवळ येते. मी तुम्हाला सांगते, 14 नोव्हेंबरपासून 21 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे जवळजवळ हे 8-9 दिवस मी इतका त्रास करून घेतला स्वतःला. मी प्रत्येक दिवशी इतकी रडत होते, इतकी रडत होते, म्हणजे त्या पावसाळा सुद्धा सुरू होता, म्हणजे पावसाळा म्हणण्यापेक्षा त्याच 8 दिवसामध्ये पाऊस जास्त पडलेला नोव्हेंबरच्या त्या 8 दिवसामध्ये, आणि कंटिन्युअसली मी रडायची, कारण बाळ हातात नाही आहे माझ्या. आणि तो त्रास इतका सहन करण्यास मी आता रडणारच नाही, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगेन. डोळ्यात जरी त्रास होत असेल तरी सुद्धा मी ते का नाही करू शकत आहे तेही मी तुम्हाला सांगेन. ते इतकं त्रासदायक होतं. एक एक दिवस ना, एक एक मिनिटं, एक एक सेकंड मी मोजलेत की आज माझं बाळ हातात येईल, आज येईल. आणि आरव सुद्धा मला समजायचं, मम्मी तो, मग आरव किती वर्षांचा होता, 5 वर्षांचा होता. आरव सुद्धा समजायचं, मम्मी तू टेन्शन घेऊ नको मम्मी, आणि बाळ येणार, आपण खेळूया, असं टाईपमध्ये. आणि तो पण इतका समंजस वागला आरव सुद्धा त्या दिवसामध्ये. पण 6व्या 7व्या दिवशी मी जाऊन बघितलं, तिथं सीझर झालं होतं माझं. आणि 5व्या ते 6व्या दिवशी माझ्या नातेवाईकांच्या गाडीतून, म्हणजे अगदी ते C-सेक्शन करून 5 दिवसांनी तुम्ही ट्रॅव्हल करणं ही खूप अशक्य गोष्ट आहे. स्टिचेस ओपन होऊ शकतात, प्रॉब्लेम होऊ शकतो, पण बाळाला भेटण्याच्या ओढीनं आणि अचानक त्याचा श्वास बंद पडला होता म्हणून काहीतरी मला दुसरं रिझन सांगितलं होतं आणि त्याच्या ओढीनं मी गेले, तिथं बघितलं आणि ते जे त्याला NICUमध्ये बघून मी बाहेर पडले की मी म्हटलं नाही याला बाहेर घ्या म्हटलं, कारण ती अवस्थाच बघण्यासारखी नव्हती, त्याच्यात हालचाल नव्हती, डोळे मिटलेले होते आणि तो इतका सुंदर होता, इतका मी ते रूप विसरूच शकत नाही, डोळ्यामध्ये असं बसलेलं आहे रूप, ते खूप सुंदर होता तो. पण असं म्हणतात ना की कधी कधी नशिबात अशा काही गोष्टी घडतात, सगळंच तुमच्या मनाप्रमाणे होत नाही. आणि तो गेला, त्या 21 नोव्हेंबरला त्याची डेथ झाली. घरी घेऊन येताना बरोबर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करणार होतो, कारण त्या हॉस्पिटलमधून आम्हाला खूप गोष्टी अशा झाल्या की इन्शुरन्स होता म्हणून ते लोक फक्त बाळावरती खूप टेस्ट करत होते आणि मला ते सहन होत नव्हतं. मी म्हटलं आम्ही आपल्याकडच्या हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊयात आणि ॲम्ब्युलन्समधून आम्ही घेऊन येत होतो, कारण त्याच्यात काहीच इम्प्रूव्हमेंट नव्हती, फक्त 4% चान्सेस होते ते वाचण्याचे तो. आणि ते पण आम्हाला दुसरे एक पेडियाट्रिशियन आम्ही जेव्हा घेऊन आलो, माझे दाजी घेऊन आले, त्याच्यानंतर ते समजलं की फक्त 4% चान्सेस आणि ते जे डॉक्टर ते आम्हाला उल्लू बनवत होते, त्याच्यावरती काहीच चांगले उपचार करत नव्हते, म्हणून आम्ही दुसरीकडे हलवण्याचा डिसिजन घेतला. पण घरी येताना माहीत आहे असं असतं ना की अचानक चमत्कार होईल किंवा अशा गोष्टी घडतील. आणि एका गावाजवळ आल्यानंतर एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या जवळ आल्यानंतर त्याचे अचानक डोळे उघडले गेले. भावाच्या हातामध्ये मुलगा होता माझा आणि त्याने भावाकडे बघितलं, सचिनकडे बघितलं, आरव राजेशकडे बघितलं आणि एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती एक गाव येतं दुसरं, तिथे आल्यानंतर त्याचा श्वास थांबला. घरी आल्यानंतर मग रात्रीची वेळ होती, 10 वाजताची वेळ होती आणि ते जे होतं तो सीन मी आता ते काहीच सांगणार नाही ते की ते आयुष्यात मी न विसरण्यासारखी गोष्ट आहे. कारण ते जे बाळ, मी असं विचार केला चला आता 2 मुलगे झाले, मुलगी झाली असेल तर बेस्टच होतं, पण मुलगी ठीक आहे, जे झालं ते झालं, देवाने चांगलंच दिलं मला आणि आता 2 मुलं झालेले आहेत मस्त. मी खूप विचार केले त्या बाबतीमध्ये, पण जे कपडे मी बाळासाठी नवीन घेऊन आले होते ते त्याच्यासोबत मला पुरावे लागले. तो आयुष्यात न विसरण्यासारखा क्षण आहे आणि ती गोष्ट जी आहे ना ती खूप मनाला लागून राहिली की आपण जेव्हा एखादा माणूस आपल्या आयुष्यात येतो, ते तर मी 9 महिने सांभाळ, 9 दिवसच माझ्यासोबत होता आणि तो इतका त्रास झाला आणि मी तो जवळजवळ 3 वर्ष त्रास मला तो हे व्हायचं नाही, कधी मध्ये मध्ये सारखी आठवण यायची आणि आलं की खूप त्रास व्हायचा आणि खूप रडायची मी. तो जो मोमेंट आहे ना तो तुम्ही एकदा व्हिडिओमध्ये शेअर केला होता, तर मला एक खूप छान कमेंट आली होती त्याच्यामध्ये, त्यांनी असं ते अजूनही ती कमेंट त्या व्हिडिओखाली आहे की धनश्री बाळाने दुसरीकडे जन्म घेतला असेल आणि तू सारखी सारखी रडशील, रडल्यानंतर त्याला त्रास होणार, तू त्याची आठवण काढ, त्याला आशीर्वाद दे, तो जिथे कुठे असेल तिथे समाधानी राहू देत. आणि म्हणून मी वर्षभर कधीच तोंडात नाव देऊ शकत नाही, पण चौथं की तो जिथे कुठे असेल तिथे छान राहू देत, मस्त राहू देत.
कारण ते जे आठवण काढून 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 त्याला अजून त्रास होणार. तो जिथे कुठे जन्म घेतला असेल त्याला अजून त्रास होणार. अजून तो ज्या आईबाबांच्या पोटी जन्म घेतला असेल तर त्या आईबाबांना सुद्धा त्याचा त्रास होणार आणि त्याचं आयुष्य तो चांगल्या पद्धतीने जगू शकणार नाही, कारण त्यानं तुझ्या पोटी आधी जन्म घेतला होता आणि तू त्याला मागे खेचतेस त्याच्या आयुष्यात पुढे जाण्यापासून. कुठेतरी पटले आणि त्या दिवसापासून आत्तापर्यंत मी डोळ्यात पाणीसुद्धा आणलं नाही. मला इथपर्यंत येतं आठवण काढताना, पाणीसुद्धा आणलं नाही. आणि हीच गोष्ट जेव्हा पप्पा वारले, पप्पा वारल्यानंतर मला इतक्या लोकांनी ट्रोल केलं होतं. अजूनही काही बोलतात, काही काही कमेंट्स मला असे स्क्रीनशॉट येतात, हे बा असं लोक, मला त्या गोष्टींचा फरक पडत नाही कारण आम्हाला माहिती आहे. जेव्हा बाळ वारल्यानंतर मी जे 8-10 दिवस मी स्वतः सहन केले, म्हणजे जो इमोशनल डॅमेज मला झाला होता की आपण विसरूच शकत नाही त्या गोष्टी. म्हणजे थोडं जरी आपल्या डोक्यात आलं ना की आपण कंटिन्युअसली त्याचमध्ये जातो, एकदम एवढं डीप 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 जातो ना, ते माणूस हरवलं, ते माणूस आपल्यापासून केलं, ते आपण बाहेरच पडू शकत नाही. डिप्रेशनमध्ये माणूस जाऊ शकतो अशा गोष्टीमुळे. त्यावेळेला मी जेव्हा पप्पा वारले ना, तर 2 वर्ष अचानक झालं, एखादा माणूस आपल्या आयुष्यातून अचानक गेलं तर तो धक्का पचवू शकत नाही, आपण सहजासहजी पचवू शकत नाही. अटॅचमेंट लोकांशी आपल्या असते, आपल्या जवळच्या लोकांशी, पण तेच आपण <clears throat> असं 1-2 वर्ष समोर बघितलं नंतर कुठेतरी मनाची तयारी होते. आणि तेच पप्पांच्या बाबतीत पण झालं. 2-2.5 वर्ष आम्ही समोर बघितलं होतं, त्यामुळे कुठेतरी मनाची तयारी झाली होती. आणि शेवटचा 1 महिना तरी ना, म्हणजे आज काहीतरी होते की काय, म्हणजे सारखी धाकधूक धाकधूक, मी महिनाभर गावीच होते, तुम्हाला माहित आहे. आणि ते एक ना त्रास होतोय मनाला की म्हणजे शेवटी तुम्हाला असं होतं की ते तुम्हाला तयारी करायचीच आहे मनाची, तुम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही हतबल आहे, तुम्ही कुठल्याच गोष्टी करू शकत नाही, तुम्ही डॉक्टर सगळे झालेले आहेत, सगळं तुम्ही दाखवलेलं आहे, सगळ्यांना दाखवलेलं आहे. जिथे 6 महिने माणूस जगणार होता तिथे प्रयत्नाने 2.5 वर्ष तर तुम्ही जगवून घेतलंय. जेव्हा माणूस गेला त्याच्यानंतर शेवटी तो सुटला. असे पप्पा गेले त्याच्यानंतर मम्मी आधीच रडणं आणि ह्या त्या गोष्टी थोडं थोडे त्रास झाला की ते तिला व्हायचं. आणि एंडिंगला असं झालं की माणूस रडणार किती रडून रडून. तेव्हा तिला आता मध्ये मध्ये काहीतरी असं गोष्टी असल्या की आठवते, आठवण येते, काही गोष्टी आठवतात, काही गोष्टी विसराव्याशा वाटतात. त्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी मीच त्यावेळी विचार केला की नाही म्हटलं, 12 दिवस झाले, आपण सगळं केलेलं आहे, आपल्या पद्धतीनं होईल एवढं सगळं केलेलं आहे, एवढ्या गोष्टी म्हणजे बऱ्या वाटाव्यात आणि ते उपचार ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातात जेवढं आहे तेवढं आपण केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याच गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाही आणि ह्या गोष्टीतून जेवढं होईल तेवढं बाहेर पडायचं. आणि ती एक कमेंट डोक्यात होती की आपण आठवण काढत बसायचं नाही. 12व्या दिवशी गुरुजींनी सांगितलं इथे सगळं झालेलं आहे तुमचं, आता ती व्यक्ती गेलेली आहे आणि तुम्ही तुमच्या कामाला लागा आणि तुम्ही आठवण काढल्याने त्या व्यक्तीला फक्त त्रास होणार आणि ती व्यक्ती इथेच घुटमळत राहणार. त्याच्यापेक्षा तिच्या मार्गाला तिला जाऊ द्या, सद्गती मिळू द्या, मुक्ती मिळू द्या. कारण तुम्ही जर होल्ड करून ठेवलात तर ते अजून त्रास होणार. तेव्हा मी सरळ मम्मीला घरातल्यांना सगळ्यांना म्हटलं, लोक काय म्हणतात याचा विचार करायचा नाही, आयुष्य हे जगत गेलं पाहिजे. खूप मला रिसेंटली कमेंट पण आलं, तुम्ही दिवाळी साजरी करताय, तुम्हाला एक वर्ष तरी तुम्ही काही नाही केलं पाहिजे, हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे. मी त्यांना सुद्धा सांगू इच्छिते, तुम्ही जर एक एक वर्ष, दोन दोन वर्ष असं जर म्हणत असाल की आपण त्यांच्या आठवणीत काढलं पाहिजे, तर त्या व्यक्तीला कधीच शांती मिळणार नाही. तुम्ही कुठल्याही गुरुजींना विचारून बघा, तुम्ही कुठेही जाऊन बघा, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या आयुष्यातून ती व्यक्ती तिकडे गेले तर तिला चांगली शांती मिळावी, तर तिच्या चांगल्या आठवणी ठेवा आणि सरळ तुम्ही त्या व्यक्तीला जाऊ द्या. तुम्ही कंटिन्युअसली आठवण काढत बसलात ना तर ती व्यक्ती परत येणार नाही, पण ती जिथे कुठे असेल तिथे सुद्धा तिला मुक्ती मिळणार नाही. कुणीही यापुढे कमेंट, म्हणून मी आता रिक्वेस्ट, पण कुणीही यापुढे कमेंटमध्ये येऊन मला हे सांगू नका की तुम्ही हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. तर आमच्या माणसासाठी जे चांगलं वाटलं ते आम्ही केलं. आमचा माणूस कसा होता किंवा काय त्रास होते आम्हाला किंवा आम्ही कोणत्या गोष्टीतून गेलो ह्याबद्दल कुणालाही काही डिटेल माहीत नाही. आणि आम्ही ज्या गोष्टी यूट्यूबवरती टाकलेल्या नाहीत त्या कोणी आणण्याचाही प्रयत्न करू नये. तसं जर मला कुठे दिसलं तर मी कायदेशीर कारवाई केल्याशिवाय राहणार सुद्धा नाही. आणि हे प्रत्येकीने पाऊल उचललं पाहिजे. तुमच्या बाबतीत ज्या चुकीच्या गोष्टी घडतात ना त्याच्या बाबतीत कायदेशीर कारवाई कराच. मी आधीही किती केलेली आहे, त्यामुळे कोणत्याही गोष्टी ज्या मी यूट्यूबवरती कधी मांडलेल्याच नाही त्या मला कुठल्या, कारण रिसेंटली मला कमेंट्स पण अशा आल्या की हे असं बोललं जाते बघ, आणि माझ्याच बाबतीत नाही, खूप साऱ्या बहिणींच्या बाबतीत. तर मी त्या गोष्टी आता सोडून दिल्यात, पहिले तर डोक्यातून सोडून दिल्या. त्यामुळे परत जर त्या गोष्टीमध्ये मला कोणी आणायचा प्रयत्न केला तर मी तेव्हा थांबणार नाही, मी तेव्हा शांत बसणारच नाही. जर माझ्या फॅमिलीच्या बाबतीत किंवा माझ्या सासर माहेर ह्या गोष्टींच्या बाबतीतल्या काही खाजगी गोष्टी किंवा काही गोष्टी ज्या मी यूट्यूबवरती कधीच सांगितलं त्या जर यूट्यूबवरच्या गोष्टी यूट्यूबवरती आणण्याचा कोणी प्रयत्न केला तर मी खरंच त्यांना सोडणार नाही. मी खरंच काय म्हणतात त्याला, जितकी मी आता शांत आहे, कारण मी माझ्या करिअरवरती फोकस केले, माझ्या कामावरती फोकस केले, फालतू गोष्टींकडे लक्ष द्यायला मला वेळ नाही. पण रिसेंटली खूपच त्या कमेंट सेक्शन मी सगळ्या कमेंट डिलीट करत होते, ज्या कुठल्या एक दोन एक दोन एक दोन तीन दिवस गेले की एखादी कमेंट यायची किंवा एखादं मग इंस्टाग्रामवरती मेसेज यायचा की हे असं केलेलं गेलेलं आहे बघ. मला ते राग यायचं नाही, मला कीव वाटायची त्या गोष्टींचे. पण त्यांना हे आहे की प्रत्येक वेळी माझ्या वडिलांना कमेंट्समध्ये आणणं बंद करा, आणि ते जर परत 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 चालू राहिलं तर मी कुठली तरी ठोस पाऊल हे नक्की उचलणार. आणि हे मी आता सांगत बसताना मी डिरेक्टली उचलणार ते पाऊल, कारण मी आता त्या गोष्टींकडे लक्ष द्यायला मला वेळ नाही आहे. माझे कामं खूप वाढलेली आहेत आणि मला माझ्या करिअरवरती फोकस करायचं. पण जर फालतू गोष्टी घेऊन कोणीतरी मला उगाचच त्रास देत असेल तर मी शांत बसणारातली नाही, हे मी आतासुद्धा सांगते. चला, मी खूप गोष्टी शेअर केल्या स्टार्टिंगपासून, काही गोष्टी, आणि एंडिंगला हेही मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या विरोधात किंवा तुम्ही जर काहीतरी तुमच्या आयुष्यात चांगलं करत असाल आणि त्याच्या मागे कोणतरी हात धुवून मागे लागला असेल तर त्यालासुद्धा सोडायचं नाही. एका ठराविक लिमिटनंतर तुमचं जे एक सहन करण्याची शक्ती असेल तर ते संपते. माझी आता खूप वाढलेली आहे. जसं म्हणतात ना, कोणी काय बोलते याचा परिणाम होत नाही, अजिबात होत नाही. पण जर कुठल्याच गोष्टीमध्ये माझ्या वडिलांना सारखं आणत आणत असतील तर मी त्यावेळी शांत बसणार नाही. आधी मी खूप ऐकून घेतले त्या गोष्टी, पण ह्यापुढे ऐकून घेतल्या जाणार नाहीत. भलेही टोपण नावाने असू देत किंवा कशाने असू देत, तर त्या सगळ्या व्यक्तींना माझं हे सांगणं आहे, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही बिंदास करा. तुमच्या कुठल्या गोष्टीने काही फरक पडत नाही, काहीही फरक पडत नाही. आत्ता मी त्या गोष्टी का बोलते, माझ्या वडिलांचं नाव घ्यायचं नाही. ह्या पुढे जर माझ्या वडिलांचा रेफरन्स घेऊन कोणत्याही गोष्टी करण्यात आल्या तर मी शांत बसणार नाही. तुम्ही कोण असाल, कुठे असाल, तिथून शोधून काढेल. इवन माझ्या फॅमिलीच्या बाबतीतलं सुद्धा, सासर असू देत, माहेर असू देत, तिथल्या कुठल्याही ज्या गोष्टी मी यूट्यूबवरती कधीच आणल्या नाहीत, त्या जर कोणीही व्यक्ती, मला एकटीचं नाव कळालं इथं की तिने मला एक स्क्रीनशॉट आला, माझ्याच मैत्रिणीचा स्क्रीनशॉट आला, ही आपल्या गावातली आहे वाटतं बघ म्हणून, आणि ही असं काहीतरी बोलते. तर ती व्यक्ती कोण आहे तर मी आता तपासतेच आहे. तिला घरात जाऊन मी विचारणार आहे की काय प्रॉब्लेम आहे माझ्या फॅमिलीच्या बाबतीत ती. आणि जर कोणी माझ्या फॅमिलीच्या मागे लागत असेल विनाकारण तर मी त्याची फॅमिलीसुद्धा सोडणार नाही. जर त्यांना असं वाटत असेल की माझ्या फॅमिलीवरती अटॅक करून किंवा माझ्या फॅमिलीवरती पर्सनल गोष्टी बोलून ते मी शांतपणे ऐकून घेईन, तर हे असं अजिबात होणार नाही. जे कोणी माझ्या फॅमिलीच्या बाबतीत बोलतं त्याची इत्थंभूत माहिती माझ्याकडे तर आहे, काही लोकांची पूर्ण माहिती आहे माझ्याकडे. जेव्हा मला गरज वाटेल, जेव्हा मला वाटेल की हे अति होते, तेव्हा ती मी सगळी डिस्क्लोज करेन. त्याच्यामुळे जर तुम्ही माझ्या वाकड्यात जाणार असाल, तुम्ही जर माझ्या फॅमिलीच्या बाबतीमध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी करणार असाल तर त्याच गोष्टी तुमच्यावरती सुद्धा उलटू शकतात. हे जेवढं होईल तेवढं प्रोफेशनली वागा, जेवढं होईल तेवढं एखाद्याचे पाय खेचायचे असेल ना तर एका लिमिटपर्यंत खेचायला शिका. कारण जेव्हा दुसऱ्यांवरती त्रास द्यायला तुम्ही जाता तेव्हा कधी ते तुमच्यावरती उलटेल आणि कधी तुम्ही पलटी घेऊन पडाल हे सांगू शकत नाही. काही लोकांना देव सुधारण्याची संधी देतो, पण काही लोकांना असं असतं की देव काठी मारूनच सुधारतो. तर त्यातले काही लोक आहेत आणि बघू ते लवकरच सुधारणार तर नाहीच आहे, पण मी वाट बघते की त्यांना ती शिक्षा किंवा देव त्यांना कोणत्या पद्धतीने समजावतो. चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. मी खूप काही गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या, खूप दिवसापासून मला बोलायच्या होत्या. मी म्हटलं होल्ड करून ते लिहून काढण्यापेक्षा म्हटलं तुमच्याशी शेअर करते. आणि तुम्ही ते तोपर्यंत बाय बाय.